देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयात नुकतीच एक उत्तम संशोधन स्पर्धा पार पडली. आविष्कार 2025 ही स्पर्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ, लोणेरे, रायगड यांच्या अंतर्गत आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थ्यांच्या संशोधक वृत्तीला आणि सादरीकरण कौशल्याला प्रोत्साहन देण्यासाठी इलेक्ट्रॉनिक्स विभागात ही स्पर्धा घेण्यात आली. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. यात तब्बल 128 विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध शाखांमधून सहभाग नोंदवला. Humanities, language, commerce, pure science, agriculture and engineering and technology अशा सहा विद्याशाखांमधून विद्यार्थी सहभागी झाले. या स्पर्धेतून 12 विद्यार्थी आगामी विभागीय फेरीसाठी पात्र ठरले. हे विद्यार्थी म्हणजे संकेत देवरे, हर्षद चौधरी, हर्षल देशमुख, रिशिता पाटील, केदार जोशी, वेदांत नाशिककर, हिमेश रघुवंशी, दिवेश पाटील, दुर्गेश्वरी पाटील, वेदांत दलाल, राजनंदिनी नगराळे आणि ओम चौधरी. हे सर्व विद्यार्थी 15 नोव्हेंबर रोजी नाशिक इथं होणाऱ्या आंतरमहाविद्यालयीन विभागीय फेरीत आपली बुद्धिमत्ता सादर करणार आहेत. या स्पर्धेचा शुभारंभ महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर हितेंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तर आयोजन संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार कुणालबाबा पाटील आणि महाविद्यालयाचे अध्यक्ष सुभाषदादा देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली झाले.
Hello everyone, I am Sakshi Thorat from final year computer from SSVPS BS Devre College of Engineering, Dhule. So I have participated and selected in Avishkar competition. So the topic was organ donation system. दरवर्षी वेळेत ऑर्गन न मिळाल्यामुळे किंवा जे काही लॅक ऑफ कॉर्डिनेशन आहे बिटवीन हॉस्पिटल, पेशंट आणि जे काही डोनर आहे, त्याच्यामुळे अनेक पेशंटची डेथ होते. तर आमचं सिस्टम जे काही आहे ते डोनर फाइंड आउट करणार. जसं की एखाद्या हॉस्पिटलमध्ये जर पेशंट खूप सिरियस असेल तर त्या पेशंटची इन्फॉर्मेशन आहे, जर त्याला ऑर्गन डोनेट करायचं असेल तर जी काही इन्फॉर्मेशन आहे ती त्या सिस्टमवरती टाकली जाते. तर जसं की त्याचा ब्लड ग्रुप काय आहे, त्याला कोणतं ऑर्गन डोनेट करायचं आहे, लोकेशन काय आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन त्या सिस्टमवरती टाकली गेल्यानंतर सिस्टम मॅचिंग फाइंड आउट करतं. ऑलरेडी जी काही पेशंटची लिस्ट स्टोअर असते, सो मॅच फाइंड आउट करतं बेस ऑन जो काही डेटा आहे त्याच्या बेसिसवरती. मॅचिंग फाइंड आउट झाल्यानंतर आमचं सिस्टम त्या दोघांमधलं डिस्टन्स देखील कॅल्क्युलेट करतं, जसं की कुठून ऑर्गन डोनेट करणार आहे. सो डिस्टन्स कॅल्क्युलेट केला जातो by using the Google Maps. Okay, distance calculate करतं. त्यानंतर सिस्टम ट्रान्सपोर्टेशनच्या वेगवेगळ्या मेथड्स पण सजेस्ट करतं, जसं की एअर ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्स आहे, ग्रीन कॉरिडॉर मेथड्स, या सगळ्या मेथड्स देखील सजेस्ट करतं. आणि आमचं सिस्टम असंही सजेस्ट करणार की 5 आवर्स रिमेनिंग आहे ऑर्गन एक्सपायर होण्यासाठी, म्हणजे एक्सपायरी टाईम देखील सजेस्ट करतो. So green corridor method suggest करतो. ही एक खूप फास्टेस्ट ऑर्गन ट्रान्सप्लांट करण्याची मेथड आहे. जसं की 2022मध्ये पुणे ते मुंबई 150 किलोमीटर ऑर्गन हा ट्रान्सप्लांट केला गेला होता फक्त 90 मिनिटांमध्ये. सो अशा पद्धतीने सिस्टम मेथड्स देखील सजेस्ट करतं आणि मॅचिंग फाइंड आउट झाल्यानंतर सिस्टम जे अलर्ट सेंड केला जातं, जे काही हॉस्पिटल्स आहेत त्यांना अलर्ट सेंड करतं की तुमच्याकडे एवढा वेळ आहे, या वेळेमध्ये तुम्ही ऑर्गन ट्रान्सप्लांट करू शकता.
अशा पद्धतीने हे सिस्टम वर्क करतं आणि विदाऊट परमिशन आपण कोणाचाही ऑर्गन डोनेट करू शकत नाही. सो हे सगळं लिगली होणार आणि ही सर्व जी काही प्रोसेस आहे ते एका लॉगमध्ये स्टोअर केली जाते. सो अशा पद्धतीने आमचं सिस्टम वर्क करणार. So thank you.
Hello, I'm Vedika Acharya.
I am Nandini Wagh.
We are final year students of Computer Department from SSVPS BSD College of Engineering, Dhule. We have participated and have been selected in Avishkar event in which our topic was lipstick recommendation system.
Nowadays मुलींकडे खूप सारे लिपस्टिकचे शेड्स अवेलेबल असतात, पण त्यांना समजत नाही की कोणता ते पिक करायला जे त्यांच्या स्किन टोनला चांगला मॅच होईल. स्किन टोनच नाही, पण जे ते कपडे वेअर करतात त्याचं पण मुली खूप कन्फ्यूज होऊन जातात की मी हा ड्रेस घातला आहे तर मला हा लिपस्टिकचा शेड मॅच होईल की नाही.
लिपस्टिक आपल्या हायलाईट करते फीचर्स आणि आपल्या डेली लाईफमध्ये पण आपला ओव्हरऑल लुक कॉम्प्लिमेंट करते. सो आम्ही लिपस्टिक रेकमेंड करण्यासाठी दोन पॅरामीटर्स यूज केले. पहिला आहे स्किन टोन्स. आम्ही 15 स्किन शेड्स घेतले जे खूप लोकांना मॅच करतात. आम्ही त्यांचे स्किन टोन्स डिटेक्ट करतो आणि त्यांना लिपस्टिक रेकमेंड करतो. आणि दुसरा ऑप्शन आहे क्लोथ्स, जिकडे तुम्ही तुमच्या क्लोथ्सचा कुठलाही कलर सिलेक्ट करू शकता आणि आम्ही त्याच्या बेसवरती तुम्हाला लिपस्टिक्स रेकमेंड करतो.
आमची साईट बेसिकली दोन टाईपने वर्क करते. जर तुम्हाला तुमचा स्किन टोन माहीत असेल तर तुम्ही तिकडे जा, मॅन्युअली सिलेक्ट करा की तुमचा हा स्किन टोन आहे. आम्ही त्याला सजेस्ट करू की कोणते शेड्स तुम्हाला मॅच होतील. अदरवाईज जर तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही साईट व्हिजिट करा, कॅमेरा ऑप्शन असेल तिथं, तिथं जाऊन ते ओपन केल्यानंतर आम्ही तुमचे स्किन टोन डिटेक्ट करू. युजली आम्ही फोरहेड, चिक्सवरचे पार्ट्सला डिटेक्ट करतो, जो की आमच्या डेटाबेसमध्ये ऑलरेडी स्टोअर स्किन टोन जो आहे त्याचा तुमचा कोणता क्लोजेस्ट मॅच होतो ते आम्ही तुम्हाला सांगून त्यावर लिपस्टिकचे शेड सजेस्ट करू. आणि दुसरा एक आहे की तुम्ही कपड्यांवरनं, आता समजा तुम्ही ब्ल्यू कलरचा ड्रेस वेअर करता तर तुम्हाला समजणार, म्हणजे खूप कन्फ्युजन होऊन जाईल की कोणता शेड परफेक्टली मॅच होईल. तुम्ही जा तिकडं, सजेस्ट करा की ब्ल्यू कलरचा ड्रेस आहे तुमचा, आम्ही सजेस्ट करू की कोणते सारे ऑप्शन्स तुमच्या ड्रेसला मॅच होतील.
आणि आमची साईट इझी टू यूज आहे, कोणीही यूज करू शकतो आणि आमच्या साईटमध्ये कुठलेही अपलोड नाही होत पिक्चर्स, म्हणजे तुमची सिक्युरिटी मेंटेन असते. साईट सिक्युअर्ड आहे आणि रिलायबल आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव राजनंदिनी किरण नगराळे. मी थर्ड इयरची विद्यार्थिनी आहे मेकॅनिकल डिपार्टमेंट मधली आणि आमच्या कॉलेजमध्ये कालच आविष्कार ही प्रोजेक्ट कॉम्पिटिशन कंडक्ट करण्यात आली. सर्वप्रथम प्राचार्य सरांचे आभार की त्यांनी आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिली की आम्ही आमचे आयडियाज प्रेझेंट करू शकतो. मी कॉलेज लेवलमध्ये सिलेक्ट झाली असून नेक्स्ट लेवलसाठी क्वालिफाय झालेली आहे. माझा सब्जेक्ट रिदम होता, म्हणजे जे आपलं इंडियातलं शास्त्रीय संगीत आहे त्याच्याबद्दल जे अवेअरनेस क्रिएट व्हावी, त्याचा हेरिटेज जपावा आपण, ती प्रतिष्ठा जपायला पाहिजे, त्याकरिता मी हा प्रोजेक्ट प्रेझेंट केला होता. यासाठी मला माझे मार्गदर्शक मेकॅनिकल डिपार्टमेंटचे HOD professor Suryavanshi सरांचे मार्गदर्शन लाभले व इतर प्राध्यापकांनी पण मला मदत केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
माझी आयडिया अशी होती की जे आपलं शास्त्रीय संगीत आहे त्याबद्दल लोकांना कळलं पाहिजे, ते आपल्यासाठी कसं आपण त्याचा लाभ घेऊ शकतो, आपण कसं ऐकल्याने आपल्याला काय फायदे होतात वगैरे, असं सगळं मी माझ्या प्रोजेक्टमध्ये एक्सप्लेन केलं आणि त्यासाठी कॉलेजने ही अपॉर्च्युनिटी दिली, त्याबद्दल धन्यवाद.
की ज्याच्यामध्ये आपण प्लांट डिसीज डिटेक्ट करू शकतो, सॉईलचे pH analyse करू शकतो, सोबत फार्मर्सला मार्केट कनेक्टिव्हिटी प्रोव्हाइड करू शकतो.
थांब एक मिनिट.
आणि एवढंच नव्हे तर आपण
ए, परत थांबलं. थांब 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 थांब. तो कॉन्शियस होऊन गेला.
त्याच्यामध्ये आता स्मार्ट बँडेज इन्फेक्शन अलर्ट. आता स्मार्ट बँडेज इन्फेक्शन अलर्ट हे म्हणजे होऊन गेलेलं आहे आधी आधी. मग मी रुरल एरियाजसाठी ते डिझाईन केलेलं आहे, जेणेकरून ते रुरल एरियामध्ये पण अफोर्डेबल राहायला पाहिजे. आता रुरल एरियाजमध्ये जे फार्मर्स असतात त्यांना डेली लाईफमध्ये त्यांना वाउंड्स वगैरे होत असतात, बट ते त्यांना हे करता म्हणजे लक्ष नाही देत त्याच्यावर आणि त्याच्यामुळे मोठमोठे प्रॉब्लेम्स होतात, जसे की वाउंड्स इन्फेक्ट होतात, त्याच्यामुळे त्यांना ॲम्प्युटेशन वगैरे यांचा प्रॉब्लेम होतो. असतील बँडेज. मग आता जे युजर घ्यायला जातील मेडिकलवर, मग ते घेतल्यानंतर आता युजर परत ते म्हणजे यूज करून फेकून देतात किंवा ते असंच पडून राहतं. मग ते तसं न करता परत मेडिकलवर जायचं, ते बँडेज राजपूत नाव.
तुमचे मेंटॉर कोण आहेत?
ते परत युजेबल आहे, रियुजेबल आहे.
रिसायकल.
म्हणजे तुम्ही वापरलेलं आहे ना, ते पण तुम्ही तुमच्या मेडिसिनला परत द्यायचं.
मग ते तुम्हाला ते सांगावं लागेल तसं दादा.
तर हे जे सगळं आपण चालू
आणि
म्हणजे ज्यांना ऐकू येत नाही त्यांच्यासाठी पण ते युजफुल होऊ शकतं. आणि त्याच्यामध्ये मी एक NFC chip use केलेली आहे की जी मोबाईलला कनेक्ट असेल आणि मोबाईलमध्ये पण आपल्याला नोटिफिकेशन येईल किंवा आपल्याला नेमकं इन्फेक्शन होतं काय. मग तिथं एक टेम्परेचर सेन्सर पण आहे की बाबा वाऊंडला म्हणजे फिवर चढतोय, वाऊंडच्या इथे गरम होतो त्याच्या, किंवा म्हणजे आपलं ब्लिडिंग होतं आहे किंवा पस निघतोय वाऊंडमधून, ते सगळं डिटेक्ट करेल.
जखम चिघळायच्या आधी त्याला
ही चिप कुठे त्याच्या बॉडीत असणार आहे?
टूल्स कुठले यूज केले? नेटवरती वगैरे?
नेटवरती गुगलवर सर्च केलं, त्याच्यानंतर AI use केलं.
AI use केलं. तर त्याच्यात पण टाईप्स असतात ना AIमध्ये, की ChatGPT याच्याकरता आहे, परप्लेक्सिटी डिफरंट थिंग्स करताय. पण त्याच्यात काही बघितलं असं काही दुसरे किती तीन निवडले, एक निवडलं?
त्याच्यावर म्हणजे ChatGPT plus Perplexity plus Gemini, म्हणजे आता तिघी प्लॅटफॉर्म यूज केले म्हणजे इन्फॉर्मेशन गेन करण्यासाठी.
आपण बऱ्याच वेळा काय होतं की आता आम्ही प्रोजेक्ट वगैरे बघतो, तर ज्यावेळेला आपण रिसर्च करतो तर तो पेपर येतो सर, आणि त्याच्यावरती रिसर्च जे सगळं प्रोजेक्ट रिपोर्ट दाखवतात त्याच्यावरती जे काही प्रिस्क्रिप्शन असेल ते दरवेळेला प्रॅक्टिकल मार्केटला मॅच होत नाही. मग त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःला चेंजेस करायला लागतात. त्या गोष्टींकरता तुम्हाला मेंटर हेल्प करतो. तर तसेच
यांचे हे ॲग्रिकल्चर, ॲनिमल हजबंडरी ट्रॅक्स आहे, एक
ट्रॅक येतो एक.
अच्छा.
प्युअर सायन्सेसचा track आहे आणि आणि एक ह्युमॅनिटीज, Arts आणि फाईन आर्ट्स असा एक हे आहे.
Pure sciences, disciplines, engineering, technology, humanities, arts.
एक अजून.
आणि आणखीन एक आहे प्युअर सायन्स, मॅनेजमेंट आणि कॉमर्स, ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंगच्या मुलांनी पण त्यांनी पण काही बनवलं असेल तर ते कॉमर्सच्या दृष्टीने पण सांगू शकतात की ह्याच्यामध्ये मी कॉस्ट सेव्हिंग करतो. ऑल्दो हे कोणीतरी बनवलेलं असेल, पण आता मी असं बनवतो की ह्याच्यामध्ये कॉस्ट सेव्हिंग आहे. मग ते त्यांनी चार्ट जरी कम्पेअर केलं तरी ते लोक त्याला खूप अप्रिशिएट करतात की तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. आपल्याकडे काय होतं आहे बाटूमध्ये की एक तर इंजिनिअरिंगला खूप एंट्रीज आहेत आणि दुसऱ्या फार्मसीला खूप एंट्रीज आहेत. आणि ही बाकीचे जे ट्रॅक्स आहेत ते साधारणतः थोडे साईड ट्रॅकला पडतात. त्याच्यामध्ये आता ह्याचं जे UNCLT आहे तो त्याच्या मागच्या वेळेला पण त्यांनी खूप छान प्रेझेंट केला.
कुठल्या
हा ह्याला ह्युमॅनिटीज फाईन आर्ट्समध्ये आहे.
नाही, स्पिरिच्युअलचा ट्रॅक कशात जातो?
आणखीन एक मुलगी आपल्याकडे फाईन आर्ट्सवर.
I am studying at SSVPSS VS Deore College of Engineering, Dhule. Me third year computer ब्रांचचा student आहे. आमच्या कॉलेजमध्ये आविष्कार कॉम्पिटिशन जी होती ती ऑर्गनाईज करण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये मी इन्स्टिट्यूट लेवलमधून झोनल लेवलसाठी सिलेक्ट झालेलो आहे. तर बेसिकली त्याच्यामध्ये माझा आयडिया होता की technology against the fake MACP claims. त्याचं डोमेन होतं मॅनेजमेंट, कॉमर्स अँड लॉ. तर त्याच्यामध्ये बेसिकली असं होतं, गव्हर्नमेंटने MACPचे जे क्लेम्स होते, ॲक्सिडेंट क्लेम्स इन्शुरन्स कंपनीच्या अगेन्स्टचे, ते इझी करायसाठी MACPला इंट्रोड्यूस केलं होतं. बट त्याचे डिसॲडव्हान्टेज असा झाला आहे खूप मोठा की खूप लोक त्याच्यामुळे फेक डॉक्युमेंट्स किंवा मग डॉक्टर मॅनिप्युलेशन, व्हेकल मॅनिप्युलेशन असं वेगवेगळे टाईप्सचे मॅनिप्युलेशन करायला लागले आणि त्यामुळे असा प्रॉब्लेम व्हायला लागला की कंपनीचे लॉस व्हायला लागलं आणि म्हणजे ज्यांना कंपनी काही देणे लागत नाही आहे तरी त्याला पैसे मिळत होते त्या फेक ॲक्सिडेंट जरी झाला नसला तरी. तर मग याच्या अगेन्स्ट टेक्नॉलॉजी कसं काम करू शकते आपण सगळीच? याच्यासाठी माझं सोल्युशन असं होतं की जी सगळी वेगवेगळी सिस्टीम आहे, वेगवेगळ्या ठिकाणी काम करते, याला आपण एका ठिकाणी कुठे इंटिग्रेट केलं, त्याच्यामध्ये आधार वगैरे, आधार कार्ड वगैरे, प्रत्येक केसला काही QRs वगैरे देऊन जर आपण काही स्ट्रिक्ट असे रूल्स लावले, काही टेक्नॉलॉजी बेसिकली रेस्ट्रिक्शन्स आणतेच बऱ्याच जे चिटिंग होते त्याला, तर त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी एक खूप चांगला हे करू शकते. आणि त्याचा एक ॲडव्हान्टेज अजून असा पण आहे की ज्यांचं ॲक्च्युअल जेन्युअन क्लेम आहे त्यांना कोर्ट म्हणजे खूप दिवस त्यांची कोर्टमध्ये केस नाही चालतात, त्यांना फास्टली सगळं इव्हिडन्स वगैरे हेल्थ सगळं त्यांना लवकरात लवकर त्या ठिकाणी जस्टिस मिळू शकते. यासाठी मला काही ॲडव्होकेट्सने पण गाईड केलं होतं आणि कॉलेजमधून मला आमचे HOD IS Borse सरांनी गाईड केलं होतं, मनीष पाटील सरांनी गाईड केलं होतं, कॉम्पिटिशनमध्ये पार्ट घ्यायला सरांनी खूप मोटिवेट केलं होतं. Thank you.
मध्ये दोन फाईन करून आपण
हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिकवर बोलतायत बाई.
हां, मध्ये दोन फाईन करून आपण आणखीन
मोस्टली आपण पार्टिसिपेशन लेवलला काय करतो ना, साधारणतः ते त्या त्या अभ्यास करून हा याचा चांगला फिट होईल, हा त्याचा चांगला फिट होईल, हा कॉमर्सचा चांगला होईल, असं एक साधारणतः सगळीकडे
आपणच त्यांना कॅटेगराईज
दादा, आपल्याकडे ना 3 वर्षापूर्वी एक गंमत झाली होती. एक तुमच्या सिव्हिल डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांनी स्लॅब, तुमचं जे मिक्सिंग असतं ना, म्हणजे आपण ज्याला M30 M20 concrete, त्याच्यात काहीतरी करून they have presented their good idea in engineering.
कॉन्क्रीट
बरं, एक जज असा आला होता, तो म्हटलं की it should be in the management. Just see ना, everybody was shocked. And that time someone was fighting with me, sir, please ask him to select. You are also there. की सर, यांना समजून सांगा की हा कॉस्ट कटिंगमध्ये आहे हा. अरे यार, नाही ना, त्यांनी सिद्ध करून दाखवलं शेवटी की हे आहे, खूप गोष्टी आहेत नाही.
हे इंजिनिअरिंगच आहे, मॅनेजमेंट नाही.